Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिवमध्ये आज आदिवासी पारधी महासंघ समाजाचा भव्य मोर्चा निघाला. पहाटेपासूनच हजारोंच्या संख्येने पारधी समाजाचे लोक रस्त्यावर उतरलेत. महिलांपासून तरुणांपर्यंत आणि ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांपर्यंत सर्वांनीच या मोर्चात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हा मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकला आणि जवळपास दोन तास ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी आरक्षण आमचा हक्क आहे, पारधी समाजाला न्याय द्या, अन्याय सहन करणार नाही अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. मोर्चात मुख्य मागणी म्हणजे बंजारा समाजाच्या मागणीला आरक्षणाच्या निर्णयाला विरोध होता. पारधी महासंघाचे नेते म्हणाले की आधीच उपेक्षित असलेल्या पारधी समाजावर अन्याय होत आहे. जर इतरांना आरक्षणाचा लाभ देण्यात आला तर आमच्या समाजातील मुलांना शिक्षण, नोकरी आणि स्पर्धेतून मागे ढकलले जाईल. यासोबतच त्यांनी काही ठळक मागण्या पुढे ठेवल्यात. पारधी समाजासाठी स्वतंत्र शैक्षणिक वसतिगृह उभारावीत, रोजगाराच्या संधींमध्ये पारधी समाजाला प्राधान्य द्यावे, पारधी समाजाच्या मुलामुलींना शिष्यवृत्ती आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सुविधा मिळाव्यात, खोट्या गुन्ह्यांमध्ये पारधी समाजावर होणाऱ्या अन्यायाला आळा घालावा. मोर्चात सहभागी झालेल्या नेत्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर आमच्या समाजाच्या हक्कांवर गदा आणली तर राज्यभर तीव्र आंदोलन उभारले जाईल. मोर्चा शांततेत पार पडला असला तरी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात होता. समाजाच्या निवेदनाची प्रत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली असून पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा नेत्यांनी दिलाय. धाराशिवमध्ये पारधी समाजाच्या या शक्ती प्रदर्शनामुळे प्रशासन आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पूजा साळुंखे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.